तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
पर्यावरणाचा समतोल बिघडल्यामुळे त्याचे दुष्परिणाम आपण फार मोठ्या प्रमाणात भोगत आहोत. या वर्षाचा मे महिना त्याचे एक उत्तम उदाहरण आहे. पावसाळ्यालाही लाजवेल अशा प्रकारचा पाऊस मे महिन्यात अर्थात भर उन्हाळ्यात येऊन गेला. कूलरलाही न जुमानणारं, अंगाची लाही लाही करणारं उष्णतामान, अवेरी पडणारा गारांचा पाऊस, विजांचा कडकडाट आदी गोष्टी पर्यावरण बिघडल्याचं प्रतीक आहेत. मोठ्या प्रमाणात होणारी वृक्षतोड, त्या तुलनेत वृक्षारोपण हे अत्यल्प प्रमाणात होत आहे. आता पावसाळा सुरू झाला आहे. सर्वांनी मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करून त्यांचे संगोपन करण्याची नितांत आवश्यकता आहे. ज्यामध्ये प्रामुख्याने वड, पिंपळ, औदुंबर, निंब, आंबे यासारखी झाडे लावणे गरजेचे आहे. मंदिर, विहार व समाजभवनाची स्वच्छता अभियान राबवण्याचे गावकऱ्यांनी योजिले आहे. सोबतच पर्यावरणाचे संवर्धन व्हावे या दृष्टीने तुळशीची झाडे मंदिर परिसर, मोकळ्या जागा व घरासमोर लावावे अशा प्रकारचा एक अभिनव उपक्रम हाती घेतलेला आहे. तुळशीच्या झाडाचे अनन्यसाधारण अशा प्रकारचे महत्त्व ओळखून आपल्या पूर्वजांनी ते प्रत्येकाच्या घरासमोर असावे अशा प्रकारची रचना करून ठेवली आहे. त्या अनुषंगाने संग्रामपूर तालुक्यातील कवठळ येथील हनुमान संस्थानच्या आवारात तुळशीच्या झाडांची लागवड करण्यात आली आहे. यावेळी मुकुंद महाराज क्षीरसागर, दिनेश महाराज भामद्रे, देवमनराव वाघ, समाधान लटके, गोपाळराव लोणागरे यांच्यासह वारकरी शिक्षण संस्थेचे विद्यार्थी उपस्थित होते. M C N news मराठीकरिता कवठळवरून भगवान पाखरे.
पूजिता विश्व पावनी. तुळशी हे सामान्य नाही आहे. तुळशी प्राणवायू रात्रंदिवस देते आणि कवठळ या ग्रामामध्ये आज समस्त गावकरी मंडळी, महाराज असतील, सर्वच्या सर्व गावकरी मंडळी असतील, त्यांच्या वतीने आज पुत्रदा एकादशी निमित्ताने आम्ही तुळशीचं रोपण केलेलं आहे. प्रत्येक ठिकठिकाणी तुळशी लावलेली आहे आणि प्रत्येकाच्या घरी तुळशी लावण्याचा सुद्धा आम्ही एक संदेश दिलेला आहे, कारण तुळशी सामान्य नाही आहे आणि वैकुंठातून आलेली आहे. आणि तशीही वारकऱ्यांचा जर विचार केला तर तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, आणि तुळशीची माळ हे गळ्यामध्ये असली तर हृदय विकारापासून एवढ्या मोठमोठ्या बिमाऱ्यांपासून सुद्धा आपण वाचू शकतो. अनेक डॉक्टरांचा सुद्धा सल्ला आहे की तुळशी माळ गळ्यामध्ये घाला, म्हणून तुळशी प्रत्येकाच्या दारोदारी असली पाहिजे हे संतांनी सुद्धा तुम्हाला आपल्याला सांगितलेलं आहे. आणि म्हणून कंठी निर्वा तुळशी आणि व्रत करा एकादशी, तुकाराम महाराज सुद्धा सांगतात.
आज आपण ठिकठिकाणी मंदिराच्या आवारामध्ये तुळस या झाडाची लागवड केली, काय उद्देश आहे, काय सांगाल आपण?
आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये तुळशीला फार असं महत्त्व महत्त्व दिलेलं आहे आणि तुळशीपासून ऑक्सिजन आपल्याला मिळत असतो आणि या तुळशीपासून सौभाग्याचंसुद्धा रक्षण होते. आणि हे तुळस म्हणजे रोज याची जर पूजा केली तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान या हे सुद्धा नांदते. अशा प्रकारे या तुळशीचं जेवढं सांगितलं तेवढं फार मोठं महत्त्व आहे. आणि या तुळशी भगवान गोपाल कृष्णाला फार प्रिय आहे. आज आणि एकादशीच्या दिवशी तुळशीचं पान नुसतं एखाद्या प्रसादामध्ये आपण जर देवाला दाखवलं तर तो नैवेद्य देवाला फार आवडतो. म्हणून प्रत्येक दिवशी आपण देवाला नैवेद्य दाखवतो त्यावेळेस तुळशीचं पान हे नैवेद्यामध्ये ठेवत असतो. आणि कृष्ण भगवान गोपाल कृष्णाला तुळस हे फार मोठी प्रिय आहे आणि म्हणून या तुळशीला फार असं आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये फार मोठं महत्त्व दिलेलं आहे. आणि वृक्षवल्ली आम्हा सोयरे अशा प्रकारे महाराज तुकाराम महाराजांनी सुद्धा आणि आपल्या या अभंगवाणीतून वृक्षांना फार असं महत्त्व दिलेलं आहे. वृक्ष हे आपले सोयरे आहे, साधू संतांनी त्यांना सोयऱ्याची गणती दिलेली आहे. आणि अशा प्रकारे आपण रोज जर तुळशीला पाणी टाकलं आणि तुळसये नमः किंवा ओम दुर्गाये नमः, ओम तुळशी देवताय नमः, ओम गायत्रे नमः असे अनेक नावं या तुळशीला या भारतीय संस्कृतीमध्ये आणि पुराणामध्ये वर्णन केलेलं आहे. म्हणून तुळस हे आपल्याला फार अशा प्रकारची सुख समृद्धी देणारी आहे आणि जीवनामध्ये आपल्याला रोज त्याच्यापासून जो आपल्याला प्राणवायू मिळते तो प्राणवायूचे जा जास्त गरज आपल्या शरीराला असते आणि म्हणून त्या तुळशीमधून प्राणवायू फार वेगानं वाहत असतो. म्हणून प्रत्येकाच्या आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे प्रत्येकाच्या दारी हे तुळस असलीच पाहिजे आणि जर नसेल तर त्यांनी प्रत्येकाने आपल्या दारी तुळस हे लावा आणि तिची जोपासना करा.